तर कोण उमेदवार वाटते तुम्हाला?
सात बारा.
सात बारा.
हिरवे गाठ पडले आम्हाला, पण त्यांनी ओळख सुद्धा दिली.
होय.
अ, मिलिंद हिरवेंची मिसेस.
हां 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 बर.
त्यांची मिसेस.
एकतर्फी निकाल झाल्यानंतर ती कुणाची गाठ घेतात काय पुन्हा?
बर.
एकतर्फी निवडून झाली की त्यांची पुन्हा गाठच घेणार नाही तो कोण.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. अ, महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि आता अ, म- जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अर्ज भरण्यास देखील सुरुवात झालेली आहे. आत्ता आज आपण आलेलो आहोत भादोले जिल्हा परिषद मतदारसंघातील मुख्य भादोले या गावी आणि आपण येथे नागरिकांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांचा जिल्हा परिषदेचा सदस्य नेमका कसा असावा. त्यासोबत काही नागरिक आहेत. दादा, काय नाव तुमचं?
विजय माने.
बर, काय तुमच्या इथं स्थानिकचा उमेदवार आणि बाहेरचा उमेदवार असा एक अ, वातावरण सुरू आहे. काय अपेक्षा आहे तुमचा?
स्थानिक उमेदवार असले की कामं होत जातात, त्यांच्याकडे जाता येतं.
बर. बर.
स्थानिक उमेदवार पाहिजे, पण पैशाकडे बघितलं तर आता बाहेरची लोक पैशाच्या ह्याच्याकडे बघायला लागल्यात पक्ष लोक.
हां. बर.
हे सोडून अ, स्थानिक उमेदवार द्यावा असं आमची एक विनंती आहे.
आपल्यासोबत इथं असलेले काही ज्येष्ठ नागरिक आहेत. भादोले गावातील या ज्येष्ठ नागरिकांशी आपण चर्चा करूया. काका, नाव काय तुमचं?
गुलाबराव यादव.
बर, गाव भादोलेच.
बादोलीच.
काय जिल्हा परिषद काय वाटते तुम्हाला?
चांगली वाटते, काय वाटते मी हा.
बर, कोण अ, उमेदवार कोण आहे इकडं?
अजून निश्चित झालेलं नाही.
बर, ते सात बारा हॉटेलचे मालक अ, इकडे प्रचार करतायत की?
हा. हा, ते करतात. पुन्हा ते हे करतात बघा, कोण डॉक्टर, कोण हिरवे हिरवे डॉक्टर.
हिरवे डॉक्टर. काय वाटतंय मग कुणाला?
त्यांचं अजून ही जमलेलं नाही. कुठल्या पार्टीतनं उभा आहे ते जमलेलं नाही.
बर.
ते जमल्यानंतर ज्याची पार्टी आहे तिकडे माणसं हुकणार, झुकणार.
बर, मग
अ, आहे.
इकडे इकडे कुणाच वारं कुणाच आहे?
अजून नाही तसं.
बर.
खड्यासोराव आहे, जुनी जुनी पार्टी खड्यासोराव.
बर, मागच्या वेळेला कोण होतं इथं जिल्हा परिषद सदस्य?
हे आहे मनीषा विजयसिंह माने.
माने.
हा.
बर, कसं काय विकास झाला की?
आहे चांगला झाला आहे ते बेस्ट, जकास झाला म्हणा चांगला आहे.
बर बर बर. काय अपेक्षा काय आहेत?
ब- विरोधक पाहिजे आम्हाला, कारण का माहिती आहे का, त्याची विचारला जाब विचारला पाहिजे पाहिजे नाही तर एकतर्फी निकाल झाल्यानंतर ती कुणाची गाठ घेतात काय पुन्हा मग.
बर. बर.
एकतर्फी निवडून झाली की त्यांची पुन्हा गाठच घेणार नाही तो कोण कुणाची.
हम्म.
आणि विरोधक असल्या विरोधक म्हणलं का चला बाबा का विचार जाब विचार, मग विरोधक पाहिजे.
बर, बरोबर.
हा, कुठल्याही पक्षाचा असून ते काय आम्हाला काय म्हणायचं नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बर. आता इथे स्थानिकचा उमेदवार पाहिजे अशी मागणी व्हायला लागली की हे दोघं पण आता ब- बाहेरचे आहेत असं समजते.
होय की, होय की, बरोबर. आमच्या गा- हं? हे बी जिल्हा परिषद हे लागले काय ओबीसी का काय मागासवर्गीय लागले, मागासवर्गीय महिला आहे.
नाही, मागासवर्गीय महिला लागली. होय.
महिला असल्या का नाही इथल्या महिन्याची ताकद पोचायला पाहिजे का नको?
बर.
मग हे बलांडरी माणसं आहे, पैसेवाली माणसं आहे. ग्रामीण भागातल्या लोकांच्याकडे कुठलं पैसे एवढं हेच रानातच काय म्हणायचं.
बर बर.
तालुका पंचायतला बघा कसं होतं बघा, क्रॉस होणार चांगला.
हा, पंचायत समितीला.
हा पंचायत ब- बरोबर, तालुका पंचायत पंचायत म्हणजे एक एकच क्रॉस होणार चांगला.
होय, ते ते तेच एकच. बर बर. मग तिथं काही भाजी विक्रेते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. तुम्ही स्थानिक इथं भादोल्याच आहे?
बाजूला.
बर, काय रोज भाजी विकत बसता इथं?
रोज रोज.
बर, काय तुमची अपेक्षा काय आहे इथे येणाऱ्या उमेदवाराकडनं?
उमेदवारांना काय इथं शेड मारून द्यावं भाजी विकायसाठी, उन्हाळ्याचं बी बरं पडेल आणि पावसाळ्याचं बी बरं.
बर. बर, कोण उमेदवार इकडे तगडा आहे असं वाटतंय तुम्हाला? असं काय सांग.
सात सात बारावाला एक नंबर.
सात बारावाला. बर, डॉक्टर हिरवे काय आलेले का इकडं?
नाही नाही, हिरवे गाठ पडले आम्हाला, पण तिने ओळखसुद्धा दिली नाही.
बर. होय, बर बर बर.
सात बारा.
आपल्यासोबत आपल्यासोबत काही महिला आहेत, महिलांशी देखील आपण चर्चा करूया. मावशी, काय तुमच्या अपेक्षा आहे तिथे येणाऱ्या उमेदवाराकडनं?
काय अपेक्षा, आम्हाला आसरा पाहिजे माळव्याला.
बर. हा हा बर.
शेतकरी येतात, ते पण उघड्यावरच बसतात आणि बाजार पण उघड्यावरच भरतोय. पावसाळू पण पावसातच बसायचं सगळ्यांनी.
बर बर.
हीच अपेक्षा, आसरा असावा एवढी अपेक्षा.
बर, कोण इथं कोण उमेदवार वाटते तुम्हाला?
सात बारा.
सात बारा.
युवराज यादव.
बर, काय कोण उमेदवार वाटतोय तुम्हाला भादोले जिल्हा परिषद मतदारसंघात तगडा उमेदवार?
अं, बऱ्यापैकी आता सोनाली सावंत.
बर.
सातबारा म्हणजे आता बऱ्यापैकी त्यांनी कार्यक्रम घेतला गावात किंवा संपर्क चांगला आता या इलेक्शनच्या पिरियडमध्ये, यामुळे त्यांचं नाव जरा चर्चेत आहे.
बर. हम्म. हिरवे डॉक्टरनी पण प्रचार सुरू केलाय.
केला असला तरी अजून तसं फायनल कोण नाही आहे, कुठल्या पक्षातून कोण, कुठल्या पक्षात कोण, पण बऱ्यापैकी घरापर्यंत पोहोचलेत म्हणजे सोनाली सावंत, त्यामुळे जरा जड वाटते, चांगला आहे.
हा. बर. बर. वातावरण इकडं कुठल्या पक्षाचं वाटतंय तुम्हाला?
कसा आहे, हा सगळा भाग आहे बहादूरपासून पुढे जनस्वराजचा.
हा.
इथून मागल्या पंचवार्षिकला दोन वेळ त्यांची सत्ता आहे जिल्हा परिषदला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, जर गट तट आला काही झालं तर जनस्वराजचं साधेल असं आम्हाला वाटतं या चांगल्या बऱ्यापैकी.
बर बर. हम्म.
पण शेवटी पैसा महत्त्वाचा आहे, बरेच जण पैसा खर्च करणार. तसं राहुल सावंताच्याकडे बरंच पैसा आहे, त्यांनी कार्यक्रम बराच मोठा घेतला होता इथं, त्यामुळे त्या दृष्टीनं पण जरा विचार होईल.
हम्म. हम्म. बर.
हां,
उमेदवारीचा अजून फायनल नाही तरी पण उमेदवार फिरतायत किंवा प्रचार करतायत, काय कशाच्या जोरावर करतायत असं वाटतंय तुम्हाला?
आता प्रत्येकाला पद महत्वाचं आहे, प्रत्येक जण पक्ष सोडून पदाशी निगडीत आहे. हा, आमचं गाव आता पंचवीस वर्ष झालं बाहेरचाच उमेदवार निवडून देतोय. ब- भादोले जिल्हा परिषद नाव हे फक्त भादोले जिल्हा परिषद आहे, फक्त उमेदवार सगळे बाहेरचेच आहेत. माडी घेऊन गेले, हम्म, तुमची मनीषा माने झाली, आता तिसऱ्यांदा आलं या ते पण बाहेरच आहे. ह्याच्या आधी दत्ता कडकीच्या मिसेस झाल्या, त्यामुळे बऱ्यापैकी आता काय शेवटी
मग गावातला गावातला स्थानिक उमेदवार असा कोण तयार आहे का नाही?
कसं आहे, आता पैशाच्या दृष्टीनं म्हटलं तर नाही, उमेदवार भरपूर आहेत.
बर बर बर.
पण आता ज्या वेळेला काँग्रेसच्या काळात सवय लागल्या माडकांच्यामुळं की पैसा फेक तमाशा देख अशी गोष्ट आहे, त्यामुळे पैसा जिकडं आहे तिकडला उमेदवार आहे,
हम्म. आता स्थानिक उमेदवार किंवा उपरा उमेदवार हे जे वातावरण चाललंय याच्याकडे कसं बघताय तुम्ही काय?
असं होऊ शकत नाही. मग आत्ता जर बोललो तर इथून मग का बोलला नाही सा, इथून पुढे पण महाडिक होते त्यावेळेला वारणा कारखान्याचे जे संचालक उभे राहिले होते रावसाहेब पाटील, ते गावचेच होते, पण महाडिक बाहेरचे येऊन पैशाच्या निवडून गेले की.
अच्छा.
त्यामुळे गावचाच उभा राहिला किंवा गावचा जरी स्ट्रॉंग पैशावान कोण असेल तर शंभर टक्के गाव विचार करेल.
वर आपण आलेलो आहेत आणि अजून काही नागरिक आपल्यासोबत आहेत. मामा, काय नाव तुमचं?
अ, राजेंद्र घोलप.
बर, तुम्ही भादोलेच?
Yes yes.
बर, काय अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या उमेदवाराकडनं?
काय नाही, गावचा विकास चांगला व्हावा हीच अपेक्षा, बाकी काही नाही.
बर. बर.
कोणी उमेदवार असू देत, गावचा विकास चांगला व्हावा हीच माझी अपेक्षा आहे या गावात.
आता इथं गावात स्थानिकचा उमेदवार असावा किंवा बाहेरचा उमेदवार, असं एक वातावरण सुरू आहे.
कसं आहे माहिती आहे का, आता कुठला कुठला उमेदवार असेल ह्याचा विषय नाही.
हां.
उमेदवार का बा- बा- बाहेरचे पण आता मनीष माने मॅडम होत्या आंबोबच्या, ऐकून मी ते तीस वर्ष तलाठी मी ऑफिसला काम केलेलं आहे.
हं. बर.
त्या त्यांना आम्ही निवडून आणले इथनं. आता आता कसं असतंय, ऑन the स्पॉटला कोण कसं हे निवडून येईल काय सांगता येत नाही.
बर.
ज्या त्या वातावरण सराउंडिंग वातावरण महत्त्वाचं असते.
हं.
आता कसं वातावरण आहे त्याच्यावर म्हणजे निवडून येणार व्यक्ती, हे लक्षात ठेव.
बरं, आता इथं गावात किंवा मतदारसंघात म्हटलं तर कुणाचं वातावरण छान आहे?
आता कसं आहे, छान वातावरण.
उमेदवार फिरल्या तिकडं.
ऐका, फिरल्यात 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 ऐका दोन मिनटं. अं, हिरवे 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 मॅडम,
हं.
मिलिंद हिरवे डॉक्टर, डॉक्टरांची मिसेस, त्यांचं जरासं चांगलं आहे वातावरण, चांगलं आहे.
आहेत की डॉक्टर. हं. बर.
आणि सात बाराचं ते ऐका ऐक ते काय आपल्याला काय माहीत नाही जास्त.
बर बर बर.
ते आहे मिलिंद हिरवेची Mrs very guest, very नॉस, very okay okay.
Okay okay, ठीक आहे.
मिलिंद हिरवेंची मिसेस.
अहो, मी ते सांगितलं आता
हां हां हां.
हां,
जस्ट जस्ट निवडून ना.
बर, मग त्यांचा अ, प- प्रचार सुरू केलाय त्यांनी चांगला.
त्यांची मिसेस. केलं केलं,
होय होय, बेस्ट.
बर, कसं आहे त्यांचं व-
जबरदस्त जबरदस्त झाला आहे त्यांचा प्रचार.
जबरदस्त आहे, अतिशय
काय वाटतं?
वातावरण चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे.
अतिशय अतिशय वातावरण चांगलं.
बर, काय अपेक्षा आहे तुमच्या त्यांच्याकडून?
आता काय गावाचा विकास व्हावा हीच अपेक्षा आहे, दुसरं काय असणार आहे.
मग इथं स्थानिकचा असा उमेदवार पंचायत समितीला आहे म्हणताय, जिल्हा परिषदला का नाही?
जिल्हा परिषदला कसं आहे, तर आता दोन गट आहेत, एक काँग्रेसचा गट आहे, एक जनसुराज्यचा गट आहे. त्यामुळे ते नेते मंडळी काय ठरवतील तेच मिळणार ना.
बर, मग गावाची अपेक्षा काय, गावाची मागणी काय आहे का नाही?
हां, गावात काय विकास झाला पाहिजे हाच मागणी आहे, दुसरं दुसरं काही नाही.
एवढीच मागणी, बाकी उमेदवार बाहेरचा असला तरी चालू शकते.
पण ते चालतंय तर काय काय.
चालेल चालेल.
ठीक आहे.
अण्णा बोला.
आत्ताच आपण भादोले गावातील नागरिकांची जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बाबत चर्चा केली आणि नागरिकांनी संमिश्र अशा प्रतिक्रिया दिलेल्या असतानाच येत्या दोन दिवसात उमेदवारी अर्ज भरल्यानंतरच वातावरण स्पष्ट होईल असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्या संदर्भात आपलं लक्ष राहणारच आहे. तोपर्यंत पाहत राहा लाईव्ह महाराष्ट्र न्यूज कोल्हापूर.